नमस्कार, मी deepak kolsule. special report आपल्या सगळ्यांचं स्वागत. 27 ऑगस्टला संपूर्ण maharashtra गणपती बाप्पाच्या आगमनात व्यस्त असताना मनोज जरांगे समर्थकांचं मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. बीडमधल्या संपूर्ण सभेत मनोज जरांगेंचा रोख मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर होता. मुंबईत पोहोचल्यानंतर आपल्यात फूट पाडण्यासाठी सरकारचं डावपेच आखू शकतं अशी शंका मनोज जरांगेंनी बोलून दाखवली. नेमकं काय घडणार आणि मनोज जरांगेंनी काय आव्हान दिलं या सगळ्याचा आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट पाहूया.
27 ऑगस्टला आपण सकाळी 10 वाजता अंतरवालीतून निघतोय. 29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं. मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाट टाकायचा. मी आलो मुंबईला, आपण भेटू होतो घरापुढेच आहे मी.
पुन्हा एल्गार, पुन्हा मोर्चा, मागणी तीच, मराठा आरक्षण आणि टार्गेट पुन्हा Devendra Fadnavis. बीडच्या मांजरसुबामध्ये जमलेला हा मराठ्यांचा मेळा. याच मेळाव्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाची मागणी लावून धरत थेट चलो मुंबईचा नारा दिला.
29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं. 27 ऑगस्टला आपण सकाळी 10 वाजता अंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोरांनी उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही.
गेली 2 वर्ष मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलाय. जालन्याच्या अंतरवाली सराटीतली त्यांची उपोषणं देशाचं लक्ष वेधून घेणारी ठरली. मध्यंतरी सरकारनं त्यांच्या काही मागण्या मान्य केल्या, पण जरांगे ओबीसीतून आरक्षणासाठी अडून बसले.
याच Devendra Fadnavis नी 29 जाती आरक्षणात घातल्यात ओबीसीत. यांना आता दुःख नाही का? नुसते मराठी आरक्षणात यायचे असले ते येवल्यावाल्याचं पोट दुखत. आता 29 जाती आरक्षणात आल्या, आता काय बोलत नाही. याला खुनशीपणा म्हणतात. मराठ्याची मागणी असताना सुद्धा मराठ्याच्या नाकावर टिचून दुसऱ्याला दिलं पण मराठ्याला दिलं नाही. खुन्नस आहे मराठ्याला.
यावेळी जरांगेंनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना थेट आव्हान दिलं.
न संध्याकाळी घ्यायचे तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला काय दावा chalo mumbai.
29 ऑगस्टला फाईटच आहे आता जमून. भेडीत येत भेडीत येत मला म्हणते तो तुला हानीन, म्हणलं मला अरे जास्त तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंदाडेकडा रक्त गाळलंय, रक्ताच्या थारोळ्यात माझ्या माय बहिणी टाकल्या तुम्ही. ह्या बारीने तुम्ही नुसतं पोराला डवचून दाखवा काय मराठ्याची अवलाद आहे तुम्हाला दाखवतो आम्ही.
यावर फडणवीसांनी काय प्रतिक्रिया दिली ते ऐका.
मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 10% आरक्षण आपण दिलेलं आहे. ते आरक्षण चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की maharashtra सरकारने मराठा समाजाकरता खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे, पुढेही आम्ही करणार आहोत. त्यामुळे या संदर्भात कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही, पण लोकशाही मार्गाने कोणी आंदोलन करत असेल तर त्यांच्याही मागण्या समजून घेऊ.
पण जरांगेंच्या भूमिकेचा आणि त्यांनी फडणवीसांवर केलेल्या टीकेचा महायुतीचे मंत्री आणि ओबीसी नेते chhagan bhujbal आणि girish महाजनांनी समाचार घेतला.
ज्याची तशी संस्कृती तसे तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा नाविलाज आहे.
भुजबळांना भुंगारे म्हणावं असं देखील ते म्हणताय. भुजबळांना भुंगारे म्हणावं.
मी सांगितलं ना, ज्याची जशी संस्कृती तसे त्यांचे बोल असतात.
फडणवीस खुनशी आहे, मराठ्यांकडनं खुन्नस काढते असं देखील म्हणतायत ते.
अहो, सगळे त्यांनी 10% तुम्हाला आरक्षण आम्ही सगळ्यांनी दिलं त्यांना.
मराठा समाजाला पहिल्यांदा न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं, हे सर्व आपण इतक्या वर्षामध्ये बघितलेलं आहे. आणि असं असताना कोणी काही बोलावं, कुणाबद्दल आपण बोलतोय, ते थोडं बात सगळ्यांनी ठेवलं पाहिजे.
त्यांनी भुजबळ साहेबांना
इतक्या वर्षामध्ये आपली मागणी असताना इथे कुठे आपल्याला पदामध्ये कुठल्याही सरकारने, पूर्वीच्या काँग्रेस सरकारने आपल्या पदात काही टाकलेलं नाही, काही दिलेलं नाही.
27 ऑगस्टला राज्यभरात गणरायाचं आगमन होणार आहे, पण याच दिवशी जरांगेंनी आंदोलनाचा मुहूर्त ठेवलाय. यात दुसरी पार्श्वभूमी ही की लोकसभा आणि विधानसभेआधीही जरांगेंनी अशाच प्रकारे आंदोलनाचं अस्त्र उपसलं होतं आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी जरांगे आंदोलन करणार आहेत. जरांगेंचा मोर्चा आणि निवडणुकीचं टायमिंग हा निव्वळ योगायोग समजावा की आणखी काही? विकास माने, ABP Majha, Beed.